मी निकळक येथील रहिवासी मुनीर शकील कुरेशी, राहणार निकळक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आमच्या इथे घाण पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणीही ग्रामसेवक व सरपंच काहीच काम करत नाही. घाण पाणी जे येतं पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये जातं आणि तेच पाणी जे येतं ते पूर्ण गावाला जे येतं प्यायसाठी वापरासाठी येतं आणि गावातील लोकांच्या आरोग्याला धोका आहे. त्यांना वारंवार सांगूनही ते ऐकत नाही आणि ते त्यांना आज मी सांगितलं का बाबा हे पाणीची तुम्ही विल्हेवाट लावा आणि शुद्ध पाणी गावाला प्यायलासाठी द्या, तर ते म्हणते आम्ही काहीच करत नाही, आता तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करून घ्या. निकळक येथील लोकांच्या आरोग्याला धोका. पिण्याची पाण्याची विहीर याच्यामध्ये सारी घाण झालेली आहे. पाणी पूर्ण काळं क्षार पडलेलं आहे.